Hingoli प्रभाग 1 मध्ये मविआचा प्रचार दौरा, सीसीटीव्ही कॅमेरे, पाणी आणि रस्त्यांच्या समस्या सोडवण्याचे आश्वासन. आगामी नगरपरिषद निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार अर्चनाताई श्रीराम भिसे आणि त्यांचे बंधू विनायक भिसे यांनी हिंगोली येथील प्रभाग क्रमांक 1 मध्ये जोरदार प्रचार केला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नगरसेवक पदाचे उमेदवार चंद्रशेखर श्रीरामाप्पा उबाळे हे देखील यावेळी उपस्थित होते. तिरुपती नगर, विवेकानंद नगर, यशवंत नगरसह अनेक वस्त्यांमध्ये उमेदवारांनी नागरिकांच्या गाठीभेटी घेतल्या आणि त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. या भागातील महाविद्यालयांमुळे विद्यार्थ्यांची मोठी वर्दळ असूनही सुरक्षेसाठी सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचा अभाव आहे. तसेच रस्ते, पाणी आणि घंटागाडी, स्वच्छता या मूलभूत समस्यांनी नागरिक त्रस्त आहेत. विनायक भिसे यांनी महाविकास आघाडी सत्तेत आल्यास विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी तातडीने सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचे आश्वासन दिले. उमेदवार चंद्रशेखर उबाळे यांनी आपल्याला संधी मिळाल्यास रस्ते, पाणी आणि स्वच्छतेचे सर्व प्रश्न प्राधान्याने मार्गी लावू असे सांगितले. या भेटीमुळे हिंगोलीतील प्रभाग 1 मधील नागरिकांच्या अपेक्षा वाढल्या आहेत.
प्रचार तर आमचा शिवसैनिकाचा फक्त प्रचार म्हणून असते. आम्ही वर्षाचे 12 महिने 365 दिवस जनतेसाठीच उपलब्ध असतो. आम्ही नेहमीच लोकांच्या संपर्कात असतो. आम्हाला काही वेगळा प्रचार करायची गरज पडत नाही. फक्त आता निवडणुका लागल्या, आम्ही वापस जनतेसमोर जात आहे. अण्णाच्या नेतृत्वाखाली पूर्ण हिंगोली शहरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. आणि राहिली गोष्ट माझ्या वार्डाची, माझ्या वार्डामध्ये तर म्हणजे एक नंबर प्रतिसाद आहे, त्याचा काही गणताच नाही. जनता स्वतःहून आम्हाला फोन करत आहे, जनता स्वतःहून आम्हाला स्वतःच्या समस्या सांगत आहे. कारण की आता पाहायची गोष्ट केली तर आमचा जे आधीचे नगरसेवक आहेत ते 25-25 वर्षापासून प्रस्थापित आहेत आणि एवढे मोठे मोठे उमेदवार प्रस्थापित असताना सुद्धा जर 10-10 दिवस नळाला पाणी येत नसेल, रस्ते झाडल्या जात नसतील, घंटागाडी वेळेवर येत नसेल आणि माझा पूर्ण सुशिक्षित मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये तुम्हाला लोकांना घाण जमत नाही, पण इथं जागोजागी उकंडे झालेले आहेत, कोणी पाहायला तयार नाही. एक फक्त आमच्याकडून घरपट्टी नळपट्टी वसूल केल्या जाते, पण 10 दिवसाला नळ, 8 दिवसाला एकदा घंटा गाडी आणि झाडायचा आणि याचा तो विषयच नाही आमच्या वार्डामध्ये. त्याच्यामुळे जनतेचा आम्हाला खूप चांगला पाठिंबा मिळत आहे आणि मी स्थानिक असल्यामुळं, लोकांच्या संपर्कात असल्यामुळं स्वतःहून लोक आम्हाला अटॅच होत आहेत आणि आम्हाला सांगत आहेत की आता तुमच्या मशालशिवाय हिंगोलीला तर पर्यायच नाही ना आपल्या वार्डाला सुद्धा पर्याय नाही.
क्रमांक 1 आहे जिजामाता नगर, सावरकर नगर आणि इथं शैक्षणिक संस्था खूप मोठ्या प्रमाणावर आहे. इथं आदर्श महाविद्यालय आणि या विद्यालयाच्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर शिकण्यासाठी विद्यार्थी येत असतात. त्यामध्ये विद्यार्थिनी असतील, विद्यार्थी असतील, पण इथं सुरक्षेच्या दृष्टीने तेवढे काही प्रशासनाच्या वतीनं किंवा नगरपालिकेच्या वतीनं तेवढ्या काही सुविधा दिल्या गेल्या नाही. इथं नगरपालिकेच्या वतीनं या ठिकाणी सुसज्ज अशी वाचनालय असायला पाहिजे.
त्याच्यानंतर अभ्यासिका असायला पाहिजे आणि मुलांना खेळण्यासाठी मोठं ग्राउंड या ठिकाणी उपलब्ध करून द्यायला पाहिजे, परंतु नगरपालिकेच्या माध्यमातून कुठलीही सुविधा दिली गेलेली नाही. जर आमचं पॅनल या ठिकाणाहून आपण काढलं किंवा निवडून दिलं इथल्या जनतेने आणि आम्हाला जर सेवेचा मोका दिला, सेवेचा जर आम्हाला तुम्ही सेवा करण्याची संधी दिली, तर हे संपूर्ण आदर्श कॉलेजचा जे परिसर आहे या ठिकाणावर मोठ्या प्रमाणावर विद्यार्थिनी असतात. त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीतून आम्ही हे संपूर्ण भाग नगरपालिकेच्या वतीनं CCTV कॅमेऱ्यामध्ये आम्ही पूर्ण या ठिकाणी CCTV च्या निगराणीखाली म्हणजे आणून या ठिकाणी विद्यार्थिनीची, विद्यार्थ्यांची सुरक्षा निश्चित करू. आणि या ठिकाणी मुली येतात, मुलं असतात, तर छेडछाडीचे प्रकार खूप मोठ्या प्रमाणावर होतात, पण त्यांना इथं कुठेही सुरक्षा नाही. जर CCTV कॅमेरे आपण ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी जर बसवले तर ही सुरक्षा त्यांना देण्यात येईल.